जय शिवराय मित्रांनो, आज शालिवाहन शक एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजेच गुढीपाडव्याचा सण, जो की महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि उत्साहामध्ये साजरा केला जातो. परंतु त्याचबरोबर येतात त्या म्हणजे काही अफवा आणि त्याचबरोबर येतात ते म्हणजे सोशल मीडिया मीडियावरती फिरणारे खूप सारे मेसेजेस. कित्येक सारे लोक म्हणतात की गुढीपाडवा हा आपण साजरा केलाच नाही पाहिजे आणि कित्येक जण तर असं म्हणतात की गुढीपाडवा हा जर जुना जरी असला, एखादी काही वाईट गोष्ट आपल्या घरी झाली तर मग आपण एखादा सण साजरा करतो का? तर मग छत्रपती शंभूराजांची हत्या झाली म्हणजे तो एक आपल्यासाठी वाईटच दिवस होता, तर मग गुढीपाडवा सुद्धा आपण साजरा केला नाही पाहिजे. तर मित्रांनो, यामुळेच मग खूप सारे असे वेगवेगळे जणांचे वेगवेगळे मतमतांतर आपल्याला बघायला मिळतात. परंतु ह्या व्हिडिओमध्ये आपण मग बघणार आहोत की गुढीपाडवा हा सण किती वर्षापासून आपण साजरा करतो, लिखित प्रमाणामध्ये आपल्याला कुठे कुठे याचे उल्लेख भेटतात आणि मित्रांनो मग छत्रपती शंभूराजांची हत्या किंवा मग गुढीपाडवा या दोघांमध्ये कनेक्शन काय आहे, किंवा जे हिंदू संस्कृती असेल, हिंदू सण असेल त्यांना ठेच पोहोचवण्याची कुठेतरी ही एक चेष्टा कोणी करताय का, या सर्व गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा, तुम्हाला खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी माहिती मिळणार आहे. मित्रांनो, थोडक्यात अगोदर आपण बघूया की जे कॅलेंडर असतं, जी कालगणना असते तिचे वाले प्रकार बघूया. मित्रांनो, शालिवाहन शक म्हणजे हिंदू धर्माचं कालगणना आणि इसवी सन म्हटलं की ते येतं इंग्रजी कॅलेंडर. तसंच जर कधी इस्लामी साल बघितलं, सौर सन आणि हिजरी सन हे म्हणजे इस्लामी साल, तर या प्रकारची कालगणना आहे. जे शालिवाहन शक आहे त्याची जी सुरुवात आहे किंवा गुढीपाडव्याची सुरुवात आहे त्याच्या मागची आपण एक कहाणी बघूया. इंग्रजी कॅलेंडर नुसार जर बघितलं, इसवी सन अठ्याहत्तर मध्ये सिथियन वंशाचा क्षत्रपन्नपन हा सत्ताधीश होता आणि याचा सातवाहन राजा म्हणजे गौतमीपुत्र सतकर्मी याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये पराभव केला आणि त्याचे एक विजयाचं प्रतीक म्हणून मग त्या राजाने घरोघरी गुढी उभारण्यास सांगितली आणि तेव्हापासून असं म्हटलं जातं की गुढीपाडवा हा साजरा केला जातो किंवा गुढी या उभारल्या जाते आणि त्यापासूनच मग शालिवाहन शक एक हे साल सुद्धा तयार झालं. मित्रांनो, जर कधी आज पण बघितलं आपण इंग्रजी कॅलेंडर नुसार दोन हजार पंचवीस याच्यातनं जर कधी आपण अठ्याहत्तर हे वजा केले तर एकोणीसशे सत्तेचाळीस हे साल सध्या हिंदू कालगणनेनुसार चालू आहे, जे की आपल्याला मराठी कॅलेंडर मध्ये सुद्धा बघायला मिळते. चला तर मित्रांनो, आता आपण थोडक्यात बघूया गुढीपाडव्याचे गुढीचे आपल्याला लिखित मध्ये कुठे कुठे त्याचे संदर्भ आढळतात. मित्रांनो, इंग्रजी कॅलेंडर नुसार बाराशे शहाऐंशी मध्ये जो लीळा चरित्र हा ग्रंथ लिहिलेला आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला गुढीचे काही उल्लेख बघायला मिळतात. त्यानंतर जर कधी बघितलं म्हणजे छत्रपती शंभू राजांच्या हत्येच्या जवळपास चारशे वर्ष अगोदर जी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे त्यामध्ये सुद्धा चौथ्या अध्यायामधील बावन्नाव्या श्लोकामध्ये आपल्याला गुढीचा किंवा गुढीपाडव्याचा उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. आणि एवढंच नाही मित्रांनो, त्यानंतर सुद्धा संत चोखामेळा असो, संत जनाबाई असो किंवा संत एकनाथ महाराज असो, अशा अनेक संतांच्या अभंगातनं किंवा त्यांच्या लेखनामध्ये आपल्याला गुढीचा उल्लेख हा बघायला मिळतो. आणि एवढंच नाही मित्रांनो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्याच काळामध्ये संत तुकाराम महाराज सुद्धा होऊन गेलं, त्यांच्या तर कित्येक अभंगांमध्ये आपल्याला गुढीपाडव्याचा किंवा गुढीचा उल्लेख हा आपल्याला बघायला मिळतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पण जर कधी आपण पत्र बघितले, सोळाशे तीसचं पत्र असो, सोळाशे एकोणपन्नासचं पत्र असो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक झाला होता त्या राज्याभिषेकाच्याच दोन महिने अगोदरचं पत्र असो, या पत्र व्यवहारांमध्ये सुद्धा आपल्याला गुढीचा उल्लेख भेटतो. आणि एवढंच नाही मित्रांनो, जेव्हा सोळाशे सत्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा दक्षिण दिग्विजयाची मोहीम काढली होती तेव्हा ते गोवळकोंड्याचे कुतुबशहाला जाऊन सुद्धा भेटले होते. तेव्हा त्या भेटीसाठी गोवळकोंड्याचे कुतुबशहाने जे पूर्ण गोवळकोंडा आहे त्याला सजवलं होतं, पताके, तोरण आणि एवढंच नाही तर गुढी सुद्धा उभारल्या होता. याचा उल्लेख आपल्याला सभासद बखर मध्ये सुद्धा बघायला मिळतात. तर हे काही असले लिखित मध्ये पुरावे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात, ज्यावरून आपल्याला हे समजतं की लिखित मध्ये जर कधी बघितलं तर कमीत कमी आजपासून जवळपास नऊशे वर्षापर्यंत आपल्याला लिखित स्वरूपामध्ये पुरावे भेटतात की ज्यामध्ये आपल्याला समजतं की गुढीपाडवा हा प्रामुख्याने साजरा केला जातो. आणि तसा तर एकोणीसशे सत्तेचाळीस एवढे वर्ष होऊन गेले तेव्हापासून गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. तर मग मित्रांनो आता प्रश्न पडतो की गुढीपाडवा हा साजरा केला पाहिजे की नाही केला पाहिजे. आणि यावरनं तर कमीत कमी तुम्हाला हे नक्कीच समजलं असणार की छत्रपती शंभूराजाच्या हत्येशी आणि गुढीपाडवाशी कोणताही संबंध नाहीये म्हणून. तर यावरनं मित्रांनो आपण गुढीपाडवा हा सण नक्कीच मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला पाहिजे. आणि जर कदाचित आपण साजरा नाही केला तर जर कधी औरंगजेबाची इच्छा असेल की गुढीपाडवा हा सण व्यवस्थितरित्या साजरा नाही झाला पाहिजे म्हणून, आणि आपण पण जर कधी तसंच केलं तर मग जे औरंगजेबाचे विचार होते किंवा त्याला जे करायचे होते ते करण्यामध्ये तो मग यशस्वी ठरेल. त्यामुळे का होईना आपण गुढीपाडवा हा नक्कीच साजरा केला पाहिजे. आणि मित्रांनो मग असा पण एक प्रश्न पडतो की गुढीला आपण जो तांब्या उलटा ठेवतो त्याचा आणि छत्रपती शंभूराजांचं जे शिर असेल त्याचं काय कनेक्शन आहे. तर मित्रांनो तुम्हा सर्वांना माहिती असेल की तांब्यामध्ये पाणी भरून ठेवणे हे यशाचे, प्रगतीचे हे प्रतीक आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे, एक छोटंसं लॉजिक आहे की त्या गुढीवरती आपण उभा तांब्या ठेवू नाही शकत आणि त्यामुळे तो तांब्या आपण असा उलटा ठेवत असतो. यावरनं तरी मला तरी वाटतंय की किती जुनी ही गुढीपाडव्याची परंपरा आहे हे सुद्धा तुम्हा सर्वांना नक्कीच कळलं असेल म्हणून. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि कोणी कोणी आपल्या घरावरती गुढी उभारली हे सुद्धा कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. चला तर मित्रांनो भेटूया पुढील भागामध्ये. परत एकदा जय शिवराय.